नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 21 जून आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, कालचा प्रश्न होता, सिमिलीपाल अधिकृतपणे कितवे राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आला आहे? तर उत्तर आहे 107वे. लक्षात ठेवा, 107वे काय म्हणतात त्याला, राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आलेला आहे. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न, नेपाळ आणि नेदरलँड देशांच्या सामन्यात आंतरराष्ट्रीय पुरुष T20 क्रिकेटमध्ये पहिल्यांदा किती सुपर ओव्हर टाकण्यात आल्या आहेत असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर उत्तर जर पाहायला गेलं 1, 2, 3, 4, तर उत्तर आहे 3 सुपर ओव्हर टाकण्यात आलेल्या आहेत. सामना नेपाळ आणि विरुद्ध नेदरलँड विरुद्ध झाला T20 आंतरराष्ट्रीय आणि ग्लासगो स्कॉटलंडमध्ये झाला. सामना बरोबरीत सुटला. सुपर ओव्हर्स, पहिली सुपर ओव्हर दोघं बरोबरीत, पुन्हा दुसरी बरोबरीत आणि तिसरी सुपर ओव्हर नेदरलँड सामना जिंकला. लक्षात ठेवा, नेदरलँडने सामना जिंकलेला आहे. ऐतिहासिक महत्त्व, पुरुष T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 3 सुपर ओव्हर्स खेळण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे. लक्षात ठेवा. ओके, पहिलाच प्रसंग आहे. ठीक आहे. पुढं दुसरा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्यात जम्पिंग स्पायडरची एक नवीन प्रजाती आढळून आलेली आहे? ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा. तर आपण पाहायला गेलं तर ती कर्नाटकमध्ये आढळून आलेली आहे. तर उत्तर काय कर्नाटक. लक्षात ठेवा, कर्नाटक, तमिळनाडू आणि स्पार्टियस कारिगिरी या जम्पिंग स्पायडरची एक नवीन प्रजाती सापडलेली आहे. ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न, पद्मश्री विजेते अरण्य ऋषी, प्रसिद्ध वन्यजीव अभ्यासक आणि लेखक मारुती चिंतपल्ली यांचे निधन कोणत्या ठिकाणी झाले? तर त्यांचं निधन झालेलं आहे मित्रांनो, सोलापूरमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, सोलापूरमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, पूर्ण नाव मारुती भुजगराव चिंतपल्ली, जन्म 5 नोव्हेंबर 1932 सोलापूर, 18 june2025 सोलापूर निधन, 92 वर्षी निधन झालं. ओळख पद्मश्री विजेते अरण्य ऋषी, प्रसिद्ध वन्यजीव अभ्यासक आणि लेखक. शिक्षण कोइंबतूर येथील फॉरेस्ट कॉलेजमधून वनशास्त्राचे शिक्षण घेतले. ओके, ठीक. आणखी काही, महाराष्ट्राच्या वन विभागात 36 वर्ष सेवा केली. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक म्हणून सेवानिवृत्ती. लक्षात ठेवा. कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा अभयारण्य यांच्या विकासात संशोधनासाठी भारतभर मोठा प्रवास. 13 भाषा त्यांना येत होत्या, लक्षात ठेवा.
लेखन, साहित्य योगदान, वन्यजीव निसर्गावर 20हून अधिक पुस्तकं लिहिली. पक्षीकोश, प्राणीकोश, मत्स्यकोश, रानवटा, निळावंती, चकवा चांदणं, त्यांचं आत्मचरित्र चकवा चांदणं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. सन्मान 25 मध्ये भारत सरकारने पद्मश्री 30 एप्रिल 25 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते स्वीकारला. ठीक आहे, आता लेटेस्ट त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे, पद्मश्री पुरस्कार, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पद्मश्री पुरस्कार विजेते आहेत. ठीक आहे, ओके, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, हे जरा चुकलंय मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ISSF विश्वचषक स्पर्धा 25 म्युनिक येथे झालेल्या असून भारताने कितवे स्थान पटकवले आहे? भारताने जर पाहायला गेलं तिसरे स्थान पटकवलेले आहे. कितवे स्थान? भारताने तिसरे स्थान पटकवलेले आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण तो डिटेल पाहूया. स्थळ Olympic shooting range Munich Germany, वेळापत्रक 8 june2025 आणि प्रशिक्षण आणि तांत्रिक बैठक 9 जून आणि 10 ते 14 जून दरम्यान होती. निर्गमन 15 जून लक्षात ठेवा होतं. आणि आपण डिटेल पाहायला गेलं, भारताने कामगिरी 4 पदके घेतलेत, 2 सुवर्ण आणि 2 कांस्य पदक जिंकले. सुवर्ण पदक कोण आहे? सुरुची सिंग, महिला 10 मीटर एअर रायफल पिस्तूल, लक्षात ठेवा. आणि आर्या बोरसे आणि अर्जुन बुबुता यांना मिश्र सांघिकमध्ये 10 मीटर एअर रायफलमध्ये सुवर्ण आणि कांस्य पदक सिफत आणि समरा 50 मीटर एअर रायफल 3 पोझिशन, इलावेनिल वालारिवन या महिलामध्ये 10 मीटर, म्हणजे 2 आपल्याला कांस्य आणि 2 काय आहेत मित्रांनो, सुवर्ण आहेत. चीन पहिला आहे 4 सुवर्ण 1 रौप्य 2 कांस्य. नॉर्वे दुसरा आहे 4 सुवर्ण 1 रौप्य आणि 1 कांस्य आणि भारत 2 सुवर्ण 2 कांस्य आहे ना. 2 पॉईंट लक्षात ठेवा, थोडासा हा पॉईंट चुकला आहे मित्रांनो. ठीक आहे, ओके, रिपीट झालेला पॉईंट हा. ठीक आहे, चलो ओके, पुढे नेक्स्ट क्वेश्चन पाचवा. अरुणाचल प्रदेशात टिंबटिंबने भूतानमध्ये थिम्पू येथे झालेल्या 15व्या दक्षिण आशियाई शरीरसौष्ठव स्पर्धा आणि शरीरयष्टी क्रीडा अजिंक्यपद 25 मध्ये 1 सुवर्ण 1 रौप्य पदक जिंकून इतिहास रचला आहे. तर त्या व्यक्ती महिलेचं नाव काय आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, बघा ही स्पर्धा जर पाहायला गेलं एका महिलेने जिंकलेली आहे, तर खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. आणि त्या महिलाने जिंकलेली स्पर्धा आणि महिलांबद्दल आपल्याला म्हणतात की बाबा हा आपण जिंकलोय आंतरराष्ट्रीय लेवलला बॉडी बिल्डिंगमध्ये, तर हिलांग याजिक लक्षात ठेवा, त्यांचं नाव आहे. ठीक आहे, खूप मेहनत करावी लागते मित्रांनो बॉडी बिल्डिंगसाठी, लक्षात ठेवा. खूप प्रयत्न केल्यावरती त्या दिवशी आपल्याला सक्सेस मिळतो. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारतीय महिलांनी केलेली ऐतिहासिक कामगिरी ठरली. हिलांग याजिकने 11 ते 15 जून दरम्यान भूतान थिम्पू येथे 15व्या दक्षिण आशियाई शरीरसौष्ठव आणि शरीरयष्टी क्रीडा अजिंक्यपद 25 भारताने 1 सुवर्ण 1 रौप्य पदक जिंकून इतिहास रचला आहे. उल्लेखनीय कामगिरीचे याजिक आंतरराष्ट्रीय स्तरावर सुवर्णपदक जिंकणारी अरुणाचल प्रदेशची पहिली महिला शारीरिक क्रीडा खेळाडू बनलेली आहे.
ती पहिलीच महिला आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. आपल्याला हे सुद्धा माहीत असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन सहावा, 361 वेल्थ आणि क्रिसल यांनी संयुक्तपणे सुरू केलेल्या 361 वेल्थ क्रिस्टल लिस्टचा या ऐतिहासिक अहवालात 40 वर्षाखालील टिंबटिंब भारतातील टिंबटिंब सक्रिय संपत्ती निर्माण करण्याच्या यादी तयार करण्यात आली आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, तर किती म्हणजे किती बोलतात ना, किती लोकांची संपत्ती ते 40 वर्षाखाली खूप श्रीमंताचे लोक आहेत असं आपल्याला विचारलेलं आहे. टोटल किती मोठी यादी आहे. ठीक आहे, आपल्याला हा प्रश्न माहीत असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि आपल्याला हा येणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण की असा कोणताही प्रश्न आपल्याकडे आला तर तो आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आणि पूर्णपणे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर 143 लक्षात ठेवा, 143. पुढं सातवा, भारताच्या पहिल्या लोकोमोटिव्हच्या निर्यातीत कोणत्या देशाला लोकोमोटिव्हची निर्यात कोणत्या देशाला करण्यात आली? तर उत्तर आहे गिनी प्रजासत्ताकला करण्यात आलेली आहे. काय? गिनी प्रजासत्ताकला करण्यात आलेली आहे. माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, कोणाला करण्यात आलं? गिनी प्रजासत्ताक. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, शालेय शिक्षणाचे मूल्यांकन करण्यासाठी कोणत्या संस्थेने परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स PGI 2.0 अहवाल जारी केला आहे? तर ते शिक्षण मंत्रालय, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने तो जारी केला आहे. ठीक आहे, ओके. नववा, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने पंतप्रधानांच्या वायफाय ॲक्सेस नेटवर्क इंटरफेस योजनेअंतर्गत वायफाय सेवा प्रदात्यांसाठी इंटरनेट दरांची मर्यादा किरकोळ ब्रॉडबँडच्या किती पट ठेवण्याची शिफारस केली आहे? तर उत्तर आहे दुप्पट, लक्षात ठेवा. दूरसंचार विभागाने 2020 मध्ये PM वाणी योजना सुरू केली होती. याचे उद्दिष्ट आहे सार्वजनिक वायफाय हॉटस्पॉटचा विस्तार करणे हा आहे, विशेषतः ग्रामीण भागात. डिजिटल पायाभूत सुविधा वाढवणे, लहान उद्योजकांसाठी रोजगार वाढवणे, वंचित शहरी आणि ग्रामीण कुटुंबांना कमी किमतीचे इंटरनेट प्रदान करणे हा आहे, लक्षात ठेवा. दहावा, मॅसॅच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजे MITने प्रोफेसर अनंत चंद्रकासन यांची पुढील प्रोव्होस्ट म्हणून नियुक्ती केली जाणार, ते कितवे भारतीय आहे? तर उत्तर आहे पहिलेच भारतीय आहेत, ज्यामुळे ते प्रतिष्ठित पदावर असलेले पहिले भारतीय वंशाचे शिक्षण तज्ज्ञ बनले आहेत. इलेक्ट्रिकल आणि अभियांत्रिकी संगणक शास्त्रातील प्रणेते चंद्रकासन 1 जुलै 25 रोजी सिंथिया बर्नहार्टच्या जागी पदभार स्वीकारतील, लक्षात ठेवा. ओके, पुढं 11वा, जागतिक निर्वासित दिन, सॉरी इथं केव्हा केव्हा झाले, केव्हा साजरा केला जातो? जागतिक निर्वासित दिन जर पाहायला गेलं त्याला रिफ्युजी डेज पण म्हणतात, लक्षात ठेवा. तर तो आपण जर पाहायला गेला तर तो 22 जून रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, जागतिक निर्वासित दिन बघा, लक्षात ठेवा. म्हणजे रिफ्युजीचा अर्थ काय आपण जर पाहिला गेला नीट तर जागतिक निर्वासित दिन आहे ना, आपण त्याला रिफ्युजी डेज म्हणतो. जागतिक निर्वासित दिन आहे ना, आपण जर पाहायला गेला तर हा जे एक देश सोडून दुसऱ्या देशात जातात ना त्यांना आपण रिफ्युजीज म्हणतो, लक्षात ठेवा. सॉरी मित्रांनो, याचं उत्तर आहे 20 जून आहे. सॉरी मित्रांनो, याचं उत्तर आहे 20 जून आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, 12वा प्रश्न आपण पाहतोय. व्हिसा फसवणूक प्रकरणात शुभम शोकीनच्या जागतिक मालमत्तेचा शोध घेण्यासाठी सीबीआयने इंटरपोलला कोणती नोटीस दिली आहे? कोणती नोटीस बजावली आहे असं आपल्याला म्हणता येईल. जर आपण पाहायला गेलं याला silver notice, gold notice, blue notice किंवा त्याला रेड नोटीस सुद्धा म्हणतात, आहे की नाही. मग आपण जर पाहायला गेलं तर याला कोणत्या नोटीसचा प्रकार म्हणतात? तर उत्तर आहे सिल्वर नोटीसचा प्रकार म्हणतात. पुढे सोलर ऑर्बिटने पहिल्यांदा सूर्याच्या ध्रुवाचे थेट फोटो काढले. ऑर्बिटर मोहीम कोण कोण चालवत आहे? तर नासा आणि इसा या दोघे चालवतात, लक्षात ठेवा. National Aeronautics and Space Administration, ESA, European Space Agency, लक्षात ठेवा. ओके, 14वा प्रश्न, 12 june2025 रोजी अहमदाबाद झालेल्या एअर इंडियाच्या विमान AI 170 अपघात चौकशी करण्यासाठी भारत सरकारने स्थापन केलेल्या उच्चस्तरीय बहुविद्याशाखीय समितीचे नेतृत्व कोण करत आहे आपल्याला विचारलेलं आहे. लक्षात ठेवा, जे बोईंग 171 विमान धडकलं, म्हणजे कुठे धडकलं मित्रांनो, आपण जर थोडासा याचा अभ्यास केला तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे की खूप मोठी घटना घडली होती आपल्या देशामध्ये अहमदाबादमध्ये आणि खूप लोक मरण पावलेली आहेत, बरोबर ना. तर आपण जर पाहायला गेलं तर याची समिती नेमलेली आहे, तर लक्षात ठेवा गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली. पुढे 15वा, भारत आणि कोणत्या देशाच्या शैक्षणिक सहकार्याला मोठी चालना देण्यासाठी क्वीन्स युनिव्हर्सिटी बेलफास्ट ने प्रोफेसर एम सतीश कुमार यांची Gujarat international finance tech city मध्ये त्यांच्या आगामी कॅम्पसचे पहिले डीन म्हणून नियुक्ती केली आहे. तर कोणाची नियुक्ती केली आहे? तर UK देशाची नियुक्ती केलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, UK लक्षात ठेवा. पुढे 16वा, कुशीनगरमधील मॉडेल रॉकेट प्रक्षेपण चाचणी कोणत्या संस्थेच्या सहकार्याने करण्यात आलेली आहे? तर लक्षात ठेवा, आपण पाहायला गेलं तर इथे जर पाहायला गेलं इनस्पेस आणि इस्रो या दोघांमुळे हे झालेलं आहे कुशीनगर मॉडेल रॉकेट प्रक्षेपण. ठीक आहे, ओके. UPमधील कुशीनगर जिल्ह्यात मॉडेल रॉकेट प्रक्षेपण यशस्वी चाचणी झाली. राज्यातून रॉकेटवरून पोलोड प्रक्षेपित करण्याची पहिलीच वेळ आहे.
17वा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 17 जानेवारी 25 रोजी टिंबटिंब येथे दुसऱ्या भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 25चे उद्घाटन केले. तर नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे केले. ठीक आहे. पहिला एक्स्पो फेब्रुवारी 24मध्ये नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम ऑटोमोबाईल्स, वाहतूक, पायाभूत सुविधा, इलेक्ट्रिक वाहने आणि डिजिटल तंत्रज्ञानासह संपूर्ण मोबिलिटी क्षेत्राला एकत्र करतो, लक्षात ठेवा. 18वा, ऑपरेशन ट्रू प्रॉमिस 3 नावाचे ऑपरेशन कोणत्या देशाने सुरू केले आहे? ठीक आहे, आपल्याला विचारलंय कोणत्या देशाने सुरू केले आहे, तर ते इराणने केलं होतं. आणि इस्रायलने कुठलं केलं होतं? ऑपरेशन रायझिंग लायन सुरू केलं होतं. इराणने इस्रायली शहरे, पायाभूत सुविधांना लक्ष्य करून प्रतिउत्तरात्मक लष्करी मोहीम राबवली. नेतृत्व इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्स, लक्षात ठेवा. आणि इस्रायलचं कोणतं आहे? ऑपरेशन रायझिंग लायन. ठीक आहे. बघा, इराणचे अध्यक्ष मसूद पेझेश्कियान, राजधानी तेहरान, चलन इराणी रियाल आणि भाषा पर्शियन. 19वा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी 15 ते 19 जून दरम्यान किती देशांना भेट देणार आहे? तर 3 देशांना भेट देणार आहे. ठीक आहे. तर पहिली भेट सायप्रसला असेल, दुसरी भेट आपण कॅनडामध्ये परिषदेसाठी होती आणि तिसरी भेट क्रोएशियाला. आणि क्रोएशियाला भेट देणारे पहिलेच भारतीय पंतप्रधान ठरलेले आहेत. ठीक आहे. पुढं 20वा, गुजरात कौशल्य विकास कार्यक्रमाला पाठिंबा देण्यासाठी कोणत्या संस्थेने USD 109.57 दशलक्ष कर्ज मंजूर केले आहे? तर कोणत्या बोलतात ना, कोणत्या संस्थेने मंजूर केले आहे? तर आपलीच बँक ADB, आशियाई डेव्हलपमेंट बँक, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न, 28 वर्षांनंतर कोणत्या राज्यात क्रिकेट विश्वचषक सामना होणार आहे? तब्बल 28 वर्षांनंतर. आपण उत्तर द्यावं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे? ऑप्शन आहे आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, तमिळनाडू, गुजरात. उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे. ठीक आहे. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.